नागपुरातील सोळा वर्षीय विद्यार्थिनी एंजल ही फक्त दिसायला सुंदर नव्हती, तर अभ्यासातही प्रचंड हुशार होती. वडिलांची साथ नाही, त्यात आर्थिक परिस्थितीही अत्यंत बिकट, मात्र तरीही ती लढत होती. पॅरामेडिकलचं शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न तिने पाहिलं होतं. पण शुक्रवारी दुपारी एका अल्पवयीन नराधमाने तिच्या स्वप्नांची राख रांगोळी केली. दुपारी शाळा सुटल्यानंतर एंजल आपल्या मैत्रिणींसोबत घरी जाण्यासाठी निघाली होती, पण पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या अल्पवयीन आरोपीने तिला पकडलं आणि खिशातून चाकू काढून तिच्या छातीवर सपासप वार केले. एंजल जोरात ओरडली आणि रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळली. सध्या राज्यभरात गणेश उत्सवानिमित्त कडेकोट सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. पण अशातच मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृह शहरात म्हणजेच नागपुरात भर दुपारी रस्त्यावरच भीषण हत्याकांड घडलं. शाळेच्या जवळच ही भयंकर घटना घडल्याने नागपुरात मोठी खळबळ उडाली आहे. पण दहावीत शिक्षण घेणाऱ्या एंजलला अल्पवयीन आरोपीने का संपवलं? एका दिवसाची आईची साथ सुटली आणि एंजल नेहमीसाठीच दुरावली अशी चर्चा का रंगली आहे? महत्वाचं म्हणजे या घटनेनंतर पोलिसांवर गंभीर आरोप का होत आहेत आणि मागील काही महिन्यांपासून एंजल सोबत काय काय घडत गेलं, सगळी स्टोरी या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सोळा वर्षांची एंजल ही नागपुरातील कौशल्यायान नगरामधील एका लहानशा घरात आपली आई, भाऊ आणि आजी आजोबांसोबत राहत होती. तिचे वडील अनेक वर्षांपासून वेगळे राहत असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे एंजल तिच्या आईच्या आई वडिलांकडेच राहत होती. आर्थिक परिस्थिती हालाखीची असूनही स्वतःच्या हुशारीवर विश्वास असणाऱ्या एंजलने मोठी स्वप्न पाहिली होती. सेंट अँथनी या शाळेत सध्या ती दहावीच्या वर्गात शिक्षण घेत होती. रामबाग परिसरात राहणारा आदित्य देखील या शाळेचा माजी विद्यार्थी होता. दोघांची मागील तीन वर्षांपासूनची ओळख होती. त्यांच्यात मैत्रीही झालेली. पण पुढे आदित्यची संगत बिघडली. तो वाईट मित्रांच्या संपर्कात आला तशी त्याची नियत देखील बदलली. त्यामुळे एंजलने त्याच्याशी मैत्री तोडली. त्याचा उलट परिणाम असा झाला की एकतर्फी प्रेमातून आदित्यने एंजलला सातत्याने त्रास द्यायला सुरुवात केली. एंजलने इतर कोणाशीही बोलायचं नाही अशी तो जबरदस्ती करू लागला. त्यावर एंजलने आदित्यशी कायमचाच संपर्क बंद केला. त्यामुळे आदित्यचा संताप झाला. तो सातत्याने तिचा पाठलाग करून तिच्या शाळेजवळ बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण एंजल भाव देत नव्हती. आदित्यच्या नजरेतील राग एंजलच्या लक्षात आला होता आणि त्यामुळेच तिने याबद्दलची कल्पना आपल्या मैत्रिणी आणि कुटुंबियांना दिली होती. पण शेवटी व्हायचं तेच झालं. एकोणतीस ऑगस्ट शुक्रवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास शाळा सुटली. एंजल तिच्या मैत्रिणींसोबत घरी जाण्यासाठी निघाली. वाटेतच काही मीटर अंतरावरील गुलमोहर कॉलनीत मोटरसायकलवर आलेला आदित्य तिची वाट पाहत बसला होता. त्यावेळी त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला टाळून एंजल पुढे जाऊ लागली. आदित्यचा संताप अजून वाढला. ती पुढे गेल्यावर तो पाठीमागून आला आणि मागचा पुढचा विचार न करता खिशातून चाकू काढत एंजलच्या छातीवर सपासप वार केले.
चाकूने खोलवर घाव झाल्याने एंजल रक्तबंबाळ अवस्थेत खाली कोसळली. तरीही आदित्यने तिच्यावर वार सुरूच ठेवले आणि शेवटी मोटरसायकल तिथेच सोडून घटनास्थळावरून पळून गेला. घटनास्थळी इतर अनेक जण होते, त्यांची देखील पळापळ बघायला मिळाली. दरम्यान एंजलला नागपूरच्या शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, मात्र तिचा अगोदरच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. या धक्कादायक घटनेची माहिती मिळाल्यानंतर अजनी पोलीस ठाणे, स्थानिक गुन्हे शाखा आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल झालं. घटनास्थळाची पाहणी करून त्यांनी पंचनामा केला. त्यांच्यासोबत सह पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, उपायुक्त रश्मिता राव आणि सहाय्यक आयुक्त नरेंद्र हिवरे देखील घटनास्थळी आले होते. दरम्यान या घटनेतील अल्पवयीन आरोपी विरोधात अजनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन तासात त्याला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलंय. पण पोलिसांनी योग्य वेळीच कारवाई केली असती तर एंजल वाचली असती, कारण आरोपीच्या त्रासाला कंटाळून यापूर्वीच पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्याचा दावा तिच्या कुटुंबियांकडून करण्यात आलाय. त्या तक्रारीची दखल पोलिसांनी तेव्हाच घेतली असती तर आज हा दिवस आलाच नसता, असा आरोप आता होतोय. परंतु अजनी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन चंद्र राजकुमार यांनी कुठलीही तक्रार आली नसल्याचं सांगितलंय. सोबतच अल्पवयीन आरोपी हा पूर्वीपासूनच कुख्यात गुन्हेगार असल्याचीही चर्चा रंगली आहे. असं असताना तो मोकाट कसा, असाही प्रश्न पुढे येतोय. मागील काही दिवसांपासून तो एंजलचा सातत्याने पाठलाग करत होता. त्यामुळे शाळेत येणं जाणं करताना एंजल बरोबर तिची आई किंवा आजी असायची. शुक्रवारी सकाळी तिच्या आईने तिला शाळेत सोडलं होतं, मात्र दुपारी तिला घ्यायला जाणं कुणालाही जमलं नाही आणि त्यानंतर काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. एंजलच्या हत्येची बातमी कळाल्यानंतर तिच्या आई आणि आजीचा मोठा आक्रोश पाहायला मिळाला. मी सोबत गेली असती तर माझ्या काळजाचा तुकडा वाचला असता हो, असं म्हणत एंजलच्या आजीने हंबरडा फोडला होता. म्हातारे आजोबा देखील आतून पूर्णपणे तुटले होते. हे सगळं दृश्य पाहून उपस्थित लोकांच्या भावना अनावर झाल्या होत्या. शाळेच्या परिसरात झालेल्या या हत्याकांडाने इतर मुलींच्या पालकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलंय. त्यांच्या मते मुली शाळेत येत जा करत असतात. शाळेशी संबंधित नसणारी अनेक मुलं त्या ठिकाणी एकत्र जमतात आणि मुलींकडे वाईट नजरेने पाहतात, ज्याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित झालेत. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय ते कळवाच, पण एकतर्फी प्रेम, आदित्यला न बोलणे आणि यातून एंजलचा झालेला थरारक शेवट याच्याबद्दलही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा. धन्यवाद.